नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. बाळासाहेबांचा खरा शत्रू narayan rane, आमदार वैभव नाईक यांची राणेंवर एकेरी भाषेत टीका. पेणमध्ये मुंबई गोवा महामार्गावरील संरक्षक भिंत धोकादायक, भिंतीची उंची वाढवण्याची वाहतूक सेनेची मागणी. बँकांचे पत्रव्यवहार करताना पत्रव्यवहारात मतदान जनजागृती घोषवाक्य वापरा, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर सोपान शिंदेंच्या बँकांना सूचना. आणि साखरप्यामध्ये देव गांगेश्वर आणि देवी जुगाई भेटीचा सोहळा पडला पार, कोंडगाव सदरेचा माळ येथे देवांची भेट. आता पाहूया सविस्तर वृत्त. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी निवडणूक आयोगाकडील कोणत्याही एका घोषवाक्याचा वापर कार्यालयीन पत्रव्यवहारासाठी करावा, असे आवाहन जिल्हा उपनिबंधक डॉक्टर सोपान शिंदे यांनी केलंय. सर्व सहाय्यक निबंधक, सहकारी पतसंस्थांचे व सर्व बँकांचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा उत्पन्न बाजार समितीचे सचिव यांना याबाबत डॉक्टर शिंदे यांनी पत्र पाठवले. भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदानाची टक्केवारी वाढविण्याचे लक्ष्य निर्धारित केलंय. या अंतर्गत जास्तीत जास्त मतदारांना मतदान करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कार्यालयात बँक, सहकारी पतसंस्था, बाजार समितींमार्फत निर्गमित होणाऱ्या तसंच प्राप्त होणाऱ्या पत्र अर्जाची नागरिकांना, सभासदांना, शेतकऱ्यांना दुय्यम प्रत पोच करताना त्यावरती निवडणूक आयोगाकडील देशहिताचे ठेवून भान, चला करू मतदान, उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा, कोणत्याही एका घोषवाक्याचा वापर मतदानाच्या तारखेपर्यंत करावा असे पत्रात म्हटले आहे. बाळासाहेबांचा खरा शत्रू कोण असेल तर तो narayan rane अशा एकेरी भाषेत उल्लेख करत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील जागा वाटपावरून ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी नारायण राणेंवर टीका केली आहे. पाहुयात काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
खरं तर आज शिंदे गटाची जी शिवसेना आहे ती खरं तर भाजपच्या सांगितलेल्या गोष्टीप्रमाणेच मागे मागे चालत आहे. ते आपली भूमिका काय मांडत नाहीत. खरं तर आज नारायण राणेंची उमेदवारी भाजप जाहीर करण्याचा प्रयत्न करते. खरं तर शिंदे गटाने अशी भूमिका मांडली पाहिजे होती की ज्या बाळासाहेबांनी शिवसेनेला त्रास दिला, बाळासाहेबांना त्रास दिला आणि त्यामुळे शिवसैनिकांनी राणेंचा पराभव केला आहे आणि त्याच राणेंना भाजप आता उमेदवार देत असेल तर आम्ही तो कदापि सहन करणार नाही, त्याऐवजी दुसरा उमेदवार द्या अशी मागणी खरी तर शिवसेनेचे बाळासाहेबांचे जर हे खरे विचारवंत असले तर मागणी केली पाहिजे होती, परंतु त्यांची जशी आता हिंमत राहिली नाही आणि त्यामुळे राणेंची उमेदवारी सुद्धा सुद्धा खरं तर बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत स्वतःला म्हणवतात, बाळासाहेबांनी खऱ्या अर्थाने खरा शत्रू कोण असेल तर तो narayan rane आहे. आणि narayan rane बाळासाहेब असताना सुद्धा narayan राणेंवर अनेक प्रकारचे अवबोध असेल की अनेक बाळासाहेबांनी अनेक प्रकारचे त्यांच्यावर आरोप केले होते आणि त्यामुळे अशा राणेंना बाळासाहेबांच्या असलेली शिवसेना म्हणजे शिंदे गट हे मात्र अशा पद्धतीने उमेदवारी देत असताना भाजप सुद्धा काही बोलत नाही. खरं तर हे सांगितलं पाहिजे की तुम्ही सीट कोणाला मिळेल हा प्रश्न वेगळा, परंतु सीट खरी तर भाजपने बदलून दिली पाहिजे होती अशी कोणीतरी मागणी केली असती तरच ते बाळासाहेबांच्या विचारांचे खरे वारसदार असले असते. खरं तर राणेंना निष्ठा आणि राणे यांचं नातं विरोधातलं नातं नातं आहे, कारण ज्या ज्या पक्षात राणे होते त्या त्या पक्षातल्या पक्षाशी गद्दारी करण्याचं काम राणेंनी केलेलं आहे. आणि आम्ही मात्र निष्ठावंत एवढ्यासाठी लोक आम्हाला म्हणतात, कारण राणेंसारखे अनेक आमिष एकीकडे असताना दुसरीकडे शिंदे किंवा भाजपचे आमिष असताना सुद्धा आम्ही उद्धव बाळासाहेबांबरोबर निष्ठावंत आहोत, म्हणून लोक आम्हाला निष्ठेचे पाईक म्हणतात आणि आम्हाला निष्ठेचे पाईक म्हटलं की ह्यांना गद्दार म्हणतात आणि त्यामुळे तो त्यांचा पोटशूळ माझ्याबद्दल आहे. तर उद्धव साहेबांची शिवसेना कशी आहे ही राणेंना अजून कळली नाही, ती अमित शहा आणि मोदींना कळली म्हणून ते उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि तरी पण ती फुटली नाही हे त्यांना कळलेलं आहे, ते राणेंना कळणार नाही. आणि त्यामुळे खरं तर राणेंना आता लोकसभा उमेदवारी भाजपची सातवी यादी जाहीर झाली तरी केंद्रात मंत्री असलेल्या राणेंना उमेदवारी मिळाली नाही, ही ते वस्तुस्थिती आमचं आरोप करून लपवतात, परंतु ही वस्तुस्थिती आहे की राणेंना भाजप तिकीट देणार नाही. राणेंना सर्वे जे भाजपचे झाले त्यामध्ये राणेंचा पराभव निश्चित आहे, त्यामुळे राणेंना तिकीट मिळणार नाही, त्यांचा पराभव निश्चित आहे, त्यामुळे ते दुसरीकडे लक्ष वळवण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही आता सात तारीखपर्यंत हे आरोप करा, सात तारीख नंतर तुमच्या आरोपांची पोलखेल जनताच या ठिकाणी करेल. मी म्हणत नाही, जे भाजपचे सर्वे आहेत ना ते सर्वे भाजपमध्ये शिंदे गटामध्ये अनेक सहकारी माझे आहेत, त्यांनीच मला सांगितलं की जे भाजपचे सर्वे आहेत त्या सर्वेमध्ये राणेंना उमेदवारी उमेदवार दिली तर ते पडणार आहेत आणि त्यामुळे अजूनही उमेदवारी जाहीर करत नाहीत. आता नितीन गडकरी यांची उमेदवारी जाहीर केली, अनेक भाजपच्या लोकांची उमेदवारी जाहीर केली, त्यामुळे ह्यांची उमेदवारी काय जाहीर केली नाही, कारण हे पडणार आहेत मग त्यामुळे उमेदवारी जाहीर करत नाहीत.
इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारादरम्यान ठिकठिकाणी खळा बैठका सुरू आहेत.
शेर्ले येथील खळा बैठकीमध्ये विनायक राऊत यांनी भाजप सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. यावेळी राऊत म्हणालेत की माझं दिल्लीतील घर चोवीस तास माझे कार्यकर्ते व कोकणातील आम जनतेसाठी खुले असते. मात्र narayan rane यांनी कोकण रेल्वेचा प्रश्न घेऊन गेलेल्या सावंतवाडीतील लोकांना अक्षरशः हाकलून लावलं. त्यामुळे अशा डोक्यात हवा गेलेल्या लोकांना निवडून तुम्ही देणार का असा सवाल करत आपण पुन्हा विजयी होऊन हॅट्रिक करू असा दावा विनायक राऊत यांनी केलाय.
निवडणुका म्हटल्या की हौशे गौशे नवशे खूप नाचायला येतात, त्यामुळे इथे कोणाला यायचं त्याने कोणी यावं. प्रवीण भाईंनी आपल्या सगळ्यांवर विश्वास ठेवून मला जो आशीर्वाद दिलेला आहे आणि ताई तुम्ही या सुंदर अशा बैठकीचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीने केलात, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एक हजार एक टक्के निवडून येणारच याची गॅरंटी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीच्या माध्यमातून मिळते. आता माका सांगा, या वर्षीची आमची निशाणी कोणती तुमका माहित आहे? मशाल हा ना माहित सगळ्यांका? काय शंका विंका नाही ना ताई? हा नाही, तू गप्पा असतोस म्हणून नाही, तुकाच विचारतोय मी. हा नाही, यावेळचा चिन्ह मशाला मशाल. दरवर्षी आम्ही धनुष्यबाण घेऊन यायचो. आता ह्या वेळेला आपल्या महाराष्ट्रातल्या चोरांनी आमची शिवसेना नाव चोरलं, म्हणजे भाजप भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने गद्दारांना फोडलं आणि त्या गद्दारांच्या हातात खऱ्या बापाला सांगितलं तू बाप नाही ह्याचा, ह्योच बाप असा बाडगो. आणि म्हणून त्या बाडग्यांच्या हातात धनुष्यबाण दिलं, बाडग्यांच्या हातात अं, शिवसेना नाव दिलं, बाडग्यांच्या हातात भगवा झेंडा दिला. तसंच sharad pawar साहेबांच्या बाबत तसंच केलं. sharad pawar साहेबांना सांगितलं नाही हे बाडगे खरे मालक, चोर तो चोर वर शिरजोर अशी जी आपल्या पूर्वजांनी जी म्हण सुरू केली होती ना, ती खरी आता ठरवली या लोकशाहीमध्ये या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी. आणि शिवसेनेचे uddhav thackeray, एनसीपीचे sharad pawar साहेब यांना या राजकारणातून संपवण्याचा घाणेरडा प्रकार सध्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केला.
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी काजूला हमीभाव देण्याची घोषणा केली होती. मात्र काजूला योग्य हमीभाव न मिळाल्यामुळे विनायक राऊत यांनी याविरुद्ध आवाज उठवून इथल्या स्थानिक काजूला हमीभाव मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही असं आश्वासन दिलंय. सावंतवाडी तालुक्यातील शेर्ले येथे खळा बैठकीत विनायक राऊत बोलत होते. यावेळेस त्यांनी भाजप आणि नारायण राणेंवर जोरदार हल्लाबोल केलाय.
आम्ही मागणी केली आमच्या काजू उत्पादक शेतकऱ्यांनी या आपल्या मंत्री महोदयांकडे, रत्न सिंधू सावंतवाडीच्या मंत्री महोदय तुमका माहित आहात ना, नाही माहित. बरं झालं, बरं झालं, येऊकच नाही. अरे ह्या इथले मंत्री म्हणतात आम्ही एवढे भाव देणार तेवढे भाव देणार, पण काल काजू उत्पादक शेतकऱ्यांची मीटिंग लावली, दीपक भाई भाई केसरकरांना बोलवलं, आत्ता येतील आत्ता येतील. दीपक भाई जे पळाले ते डायरेक्ट नारायण राणेंच्या तंबूत जाऊन बसले आरामशीर एसी मध्ये. हे बिचारे काजू उत्पादक वाट बघत राहिले. पण काजू उत्पादक शेतकऱ्यांना विनायकरावचा शब्द आहे, परदेशातल्या काजू आयात करण्याचा जो टॅक्स या केंद्र सरकारने जो कमी केला, परिणामी देशामध्ये काजू आयात व्हायला लागल्या, म्हणून आपल्या खऱ्या काजूला भाव मिळत नाही. मी सातत्याने मागणी करतोय, आपल्या कोकणातल्या काजूला मारू नका, परदेशातल्या काजू आणू नका, कारण त्या काजूमध्ये जे रासायनिक प्रक्रिया त्याच्यावर केली जाते त्यामुळे आपल्या देशामध्ये कॅन्सर वाढायला लागला. आणि म्हणून आपली काजू ती आपलीच काजू, परदेशातली काजू बंद झाल्याशिवाय आपल्या काजूला भाव मिळणार नाही. मी त्याच्यासाठी प्रयत्न करतोय आणि करत राहणार. आज जर यशस्वी झालो नाही तर पुढे होणार म्हणजे होणार. म्हणून बाबांनो, दररोज सकाळी टीव्ही चालू केला की मग वेगवेगळ्या जाहिराती तुम्हाला वाचायला, ऐकायला, पाहायला मिळतात. वेगवेगळ्या जाहिराती, दोन लाख दोन कोटी घरं. आता इथे जेवढे सरपंच आहेत त्या सरपंचाने सांगा, या वर्षी तुम्हाला ग्रामपंचायतीला घरं एक किंवा दोन तरी आली का हो?
रत्नागिरीतील हॉटेल विवेकमध्ये शिंदे शिवसेनेची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीला पालकमंत्री उदय सामंत हे देखील उपस्थित होते. यावेळी सर्वांनी एकमताने किरण सामंत यांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे अशी भूमिका मांडली. यावेळी किरण सामंत यांचं बैठकीच्या स्थळी आगमन झालं. त्यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांना उचलून घेत व्यासपीठावर नेऊन जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी शिंदे शिवसेनेकडून जोरदार शक्तीप्रदर्शन करत किरण सामंत यांच्या उमेदवारीची मागणी कार्यकर्त्यांनी लावून धरली. भाजपच्या बूथ कार्यकर्ता मेळाव्यानंतर शिवसेना शिंदे गटाची ही पहिलीच बैठक पार पडली.
पण राणे साहेबांना जेव्हा मी भेटलो तर राणे साहेबांनी देखील मला सांगितलं की महायुतीचाच उमेदवार निवडून आला पाहिजे आणि मी देखील त्याला सांगितलं की महायुतीचाच उमेदवार आला पाहिजे. त्यामुळे दोघांमध्ये एक महत्वाचा जो एकोपा आहे तो म्हणजे महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे, हा एकोपा आहे. आणि म्हणून भाजपाला देखील उमेदवारी मागण्याचा अधिकार जसा आहे तसा आपल्याला देखील उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून मी सांगतो की ज्या पद्धतीनं आपल्याला आरोप प्रत्यारोप केले जातात, मगाशी कोणीतरी सांगितले की एक ट्विट आलं आणि ट्विट नंतर आपण माघार घेतली असं सांगण्यात आलं, त्याचा देखील मी खुलासा केला. मी त्यावेळी देखील नागपूरमधून सांगितले की आपले उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी आपण तिकिटाची मागणी करतोय, हे संवेदनशील आहे आणि भावनाप्रधान आहे.
त्यांना ज्यावेळी कळलं की शिंदे साहेबांवर टीका केली जाते, शिवसेनेवर टीका केली जाते आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्याला ह्या तिकीट वाटपामध्ये भरडलं जातं आणि त्याचं कारण कदाचित मी असू शकतो, या भावनेतनं जर एखादं ट्विट झालं असेल तर त्याचं भांडवल करण्याची काही आवश्यकता नाही, ती मनापासूनची भावना होती. आणि असा भावनिक आणि संवेदनशील जर खासदार असेल तर मतदारसंघाच्या प्रत्येक कुटुंबातल्या भावनेचा विचार करू शकतो. म्हणून पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आमचा उमेदवार हा शिवसेनेचा असावा. आणि मला फक्त पदाधिकाऱ्यांना एक हात जोडून विनंती करायची, कळकळीची विनंती करायची की आपल्याला जेव्हा पाहिजे असतं तेव्हा दुसरे आपल्यावर टीका करतात म्हणून त्यांच्यावर टीका करण्याची काय आवश्यकता नाही. आपल्याला आपली ताकद माहिती आहे.
लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच आता अलिबागच्या नामांतराचा मुद्दा ऐरणीवर आलाय. मात्र अलिबागचे नाव मायनाक नगरी करण्याला अलिबागकरांनीच विरोध केलाय. समाज माध्यमांवर नामांतराबाबत जोरदार मोहीम सुरू झाली आहे. या प्रकरणी स्थानिक नागरिक किरण गुरव यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत किरण गुरव.
या ठिकाणी मला असं वाटतंय की ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी जो प्रस्ताव मुख्यमंत्र्यांसमोर मांडला आहे हा पूर्णपणे योग्य आहे. आपल्या वीर पुरुषांची नावं ही आपल्या भूमीला लागलीच हवे, लागलीच पाहिजेत. कारण का औरंगजेबाची आणि सुलतानांची नावं ही आपल्या जागेला देऊन फायदा काय? आपला इतिहास आपण जगवला पाहिजे. मुळात मला एवढं वाटतं की मायनक भंडारी ह्यांचं नाव आपल्या अलिबागला लागणार हे तर खूप गर्वाची गोष्ट आहे. कारण का एवढं चांगलं कार्य करत असताना कोणी विघ्न आणणार हे मला असं वाटत नाही. परत ह्याच्यावरून दुसरं मला असं वाटतं की अनेक दिग्गज अजून आपले कान्होजी आंग्रे झाले, ज्यांनी आरमारासाठी खूप गोष्टी केल्या, त्या त्या ते होते म्हणून आज आपण सुरक्षित आहोत. मुघलांपासून तर खूप आपल्याला त्यांच्याकडून संरक्षण मिळालं त्या काळामध्ये, म्हणून आज आपण इथे तुमच्यासमोर मी बोलू शकतो. त्या साईड बघत असताना मला एवढंच वाटतं की हे जी सुलतानांची आणि औरंगजेबाची जी नावं आहेत, जे जी त्यांच्या थ्रू आपल्या भूमीला दिलेली आहेत, ही नावं आयुष्यभरासाठी मिटली पाहिजेत. इवन मला हे देखील वाटतं की कान्होजी आंग्रे झाले, आपले मायनाक भंडारी झाले, यांचे भव्य दिवस स्मारकसुद्धा आपल्याकडे झाले पाहिजेत. कारण का हे स्मारक होतील तेव्हा आपल्या पुढच्या पिढी पिढीला समजेल की आपल्या आपण कुठून आलेलो आहोत, आपला इतिहास काय आहे आणि आपण पुढे किती पराक्रमी होतो. शेवटी मराठ्यांनी सुद्धा दीडशे वर्ष महारा पूर्ण भारतावर राज्य केलेलं आहे, ते पण अखंड भारतावर राज्य केलेलं आहे. आपण नेहमी पुढे होतो आणि आपला इतिहास हा आपणच परत रिक्रिएट केला पाहिजे. त्याला मी वैयक्तिक नागरिक म्हणून खूप स समर्थन करतो की हे नामांतर झालंच पाहिजे. मायनाक नगरी हे नाव खूप सुंदर आहे. या नावातून आपला जो इतिहास आहे, मायनाक भंडारी यांचा जो इतिहास आहे हा सगळ्या जगापुढे येईल आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व युथ म्हणजे आम्ही जो युथ झालो, इतर पुढे जो येणाऱ्या पिढी आहे ह्यांना मायानक भंडारी हे कोण होते हे नेहमी त्याची आठवण देत राहील. धन्यवाद.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात रायगड जिल्हा पोलीस दलामार्फत रोहा तालुक्यातील सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार, त्याचबरोबर दंगल नियंत्रण पथक यांचा रूट मार्च काढण्यात आला. हा route march Roha police station येथे सुरुवात होऊन तीनबत्ती नाका, Roha S T stand, Roha नगरपालिका, कोएसो मेहंदळे हायस्कूल, राम मारुती चौक, रोहा मोहल्ला मार्गे ते पुन्हा रोहा पोलीस स्टेशन येथे समाप्त करण्यात आला. यावेळी रोह्याचे उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, रोहा शहराचे पोलीस निरीक्षक देवीदास मोपडे, त्याचप्रमाणे कोलाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते, नागोठणे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर, तसेच पाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण आदी रोह्यातील सर्व पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस अधिकारी तसेच अंमलदार पोलीस वर्ग उपस्थित होते.
रायगड जिल्हा पोलीस दलामार्फत रोहा विभागातील सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांचा, त्याचबरोबर आर सी पी प्लाटून यांच्या मार्फतीने रोहा शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आलेला होता. सदरचा रूट मार्च हा आगामी येणारे सण, महावीर जयंती असेल, त्याचबरोबर आगामी लोकसभा निवडणुका या कालावधीमध्ये नागरिकांनी शांतता प्रशांतता राखण्यासाठी हा रूट मार्च काढण्यात आलेला होता. माझ्या उपविभागातील सर्व नागरिकांना आणि रायगड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन आहे की आगामी येणारे सण आणि निवडणुकीदरम्यान शांतता राखणे ही त्यांची जबाबदारी म्हणून त्यांनी आपलं कर्तव्य पार पाडावं.
मुंबई गोवा महामार्गाचे काम गेली अनेक वर्ष सुरू आहे. मात्र हे काम सुरू असतानाच अनेक समस्या पुढे येत आहेत. मुंबई गोवा महामार्गाचे पेण तालुक्यालगतचे काम जरी पूर्णत्वाकडे चालले असले तरी या महामार्गाच्या ओव्हरब्रिजच्या संरक्षक भिंती या धोकादायक आहेत. त्यामुळे भविष्यात या कमी उंचीच्या भिंतींमुळे अपघात होऊन जीवितहानी होऊ शकते. हे होऊ नये यासाठी आत्ताच भिंतींची उंची वाढवण्याची मागणी पेण तालुक्यातील शिववाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. सुरुवातीला डांबरीकरणाचे काम करून बनवण्यात येणारा मुंबई गोवा महामार्ग आता सिमेंट कॉन्क्रीटचे करण्याचा निर्णय केंद्र शासनाने घेतल्यानंतर हे काम करताना जी संरक्षक भिंतीची पूर्वीची उंची होती ती आता अवघी दीड फुटाच्या आसपास आल्याने या ओव्हरब्रिजवरून भरधाव वेगाने धावणाऱ्या गाड्या साईडपट्टी सोडून गेल्या तर ब्रिजवर असणाऱ्या कमी उंचीच्या संरक्षक भिंतीवरून खाली जाऊन मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यातच काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी झी गार्डनच्या भागात अशा प्रकारचा अपघात झाला होता. याच ठिकाणी लहान मुलांची शाळा असल्याने या मुलांसाठी देखील ही धोकादायक बाब असल्याने या संरक्षक भिंतीची उंची किमान साडेतीन फुटांपर्यंत वाढवावी अशी मागणी शिववाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. मागणी लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास जन आंदोलनाचा इशारा शिववाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
आज आम्ही इथे आमच्या वाहतूक सेनेच्या माध्यमातून या ब्रिजचा एक विषय हाती घेतलाय समीरदादांच्या सोबत. ॲक्च्युली हा जो ब्रिज आहे हा अचानक कॉन्क्रिटीकरण केल्यामुळे ह्या ब्रिजचा कट्टा आहे त्याची हाईट खूप कमी झाली. साडेतीन फूट ज्या ह्याच्या हिशोबाने त्याची हाईट पाहिजे त्यात आम्ही मोजल्याचं एक सतरा इंचापर्यंत फक्त, म्हणजे दीड फूट पण नाही. एखादी गाडी समजा खाली गेली तर किती मोठी जीवितहानी होऊ शकते. तर हा विषय आम्ही शिव वाहतूक सेनेच्या माध्यमातून घेत आहोत. समीरदादा आमच्या सोबत आहेत, आमचे महाराष्ट्र अध्यक्ष श्री महेश पोरे, डॉक्टर महेश पोरे पण आहेत. तर हा विषय आम्ही याचा पाठपुरा घेऊन हा ह्या पेनकरांना किंवा ह्या ब्रिजला न्याय देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करणार.
खरं पाहता हे नॅशनल हायवेचे अधिकारी आणि ठेकेदार यांचं संगनमत असल्या कारणास्तव ही जी काही साईड दिवाला बांधलेली आहेत ही त्यांच्या मॅनेजमेंटमुळे म्हणजे ॲडजस्टमेंट करायचं म्हणून ती बांधली गेलेली आहेत. तर त्याच्यावर संबंधित अधिकारी आहेत, म्हणजे प्रांत आहे, तहसीलदार आहेत, इतर अधिकारी वर्ग आहे, त्यांनी त्वरित लक्ष टाकून संबंधित लोकांचे जीव जाण्यापासून वाचवावं आणि नियमाप्रमाणे जी काय साडेतीन सव्वा तीन फूट जी काय असतं भिंत जे कॉन्क्रिटीकरणमध्ये करायला पाहिजे संरक्षणासाठी, तर ते करण्यात लवकरात लवकर यावं, नापेक्षा जन आंदोलन होईल सर्वपक्षीय, असं मला या ठिकाणी वाटतं.
मुख्य समस्या जी होती ती आम्ही प्रांत साहेबांकडे दिली होती या रस्त्याची. आज एक नवीन समस्या जे डिझाईन नसताना त्यांनी अचानकपणे कॉन्क्रीटचा रस्ता त्यांनी केला आणि त्या डांबरावरती फक्त ओरबाडून म्हणजे म्हणतात ना की रेगोट्या ओढून त्यांनी याच्यावरती कॉन्क्रीट केलं. त्याच्यामुळे झालं काय की जे साईडची मार्जिन पाहिजे, हा तो तुम्ही बघा हा पूर्ण ब्रिज आहे, हा जो पूर्ण निघाला आहे तो भोगावती नदीपासून ते रामोडीच्या पुढपर्यंत हा पूर्ण एक ब्रिज आहे. चीनची भिंत आम्ही ज्याला पेण वाले म्हणतो. साधारण साईडची जी मार्जिन पाहिजे ती साडेतीन फुटाची हाईट पाहिजे, जी पडदी आपण म्हणतो साडेतीन फूट फूट पाहिजे, जेणेकरून गाडी खालती पडू नये यासाठी ते आहे. पण असं असताना म्हणजे साडेतीन फूट असताना देखील हा झी गाणं आपण इथे बघत आहात, इथे एक स्विफ्ट गाडी वरना खालती पडली होती आणि त्याला म्हणजे अत्यंत गंभीर दुखापत झाली होती. आणि आपल्या मागे आपण शाळा बघताय, ही एवढी मोठी शाळा इथे आहे, ह्याची इंग्लिश स्कूल इथे आहे के एस ची. आज तुम्ही बघितलं जर दीड फुटावरनं आपण साधारण इथे फक्त वाकलो जरी तरी आपण पडण्याची शक्यता आहे. आणि नाहक ज्याचा अजिबात दोष नाही असे निष्पाप जीव इथनं पोरं प्रवास करतात त्यांचा देखील जीव जाण्याची शक्यता आहे. प्रशासनाच्या ही गोष्ट लक्षात न यावी याच्यासारखं दुर्दैव हे आमचं नाहीये. आज आमच्या लक्षात आलंय. आम्ही याच्या आधी देखील प्रांत साहेबांनी तक्रार केली या विषयाची, प्रांत साहेबांनी देखील घोटकर साहेबांना आणि संबंधित खात्याला सांगितलंय, पण त्याच्यावरती अजूनही ठोस अशी कारवाई झाली नाहीये.
रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये महाड विन्हेरे राज्यमार्गावर रात्रीच्या सुमारास अपघात घडलाय. महाडजवळील शिरगाव गावच्या हद्दीत वसई येथून इर्टिका कारमधून प्रवास करत असताना शिरगाव ग्रामपंचायत हद्दीतील गोमंतक हॉटेलजवळ रस्त्यावर अचानक गुरे आडवी आल्याने ब्रेक लावून झालेल्या अपघातात इर्टिका कार जागेवर पलटी झाली. या अपघातात कारमधील प्रवास करणारे सहा जण गंभीर जखमी झालेत.
सागर गुंजाळ राहणार अंधेरी, रोशन त्रिपाठी, सोनू पटेल दोघेही राहणार वसई, राजेश निर्भवते, पंकज पवार दोघेही राहणार गोरेगाव मुंबई, देवदत्त घाटी राहणार विरार हे जखमी झाले असून त्यांना महाड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर या अपघात प्रकरणी पुढील तपास महाड पोलीस करत आहेत. पोलादपूर महाबळेश्वर रस्त्यालगत रानबाजरे गावच्या हद्दीत हॉटेल पिकनिक पॉईंट समोर असलेल्या मोठ्या वडाच्या झाडाला गुरुवारी रात्री आग लागल्याची घटना घडली. सुदैवाने यामध्ये कोणतीही हानी झाली नसून शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. आग लागल्यानंतर अग्निशमन दल, स्थानिक प्रशासन व श्री काळभैरवनाथ रेस्क्यू यांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेडमध्ये लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने पवित्र रमजान महिन्याच्या निमित्त मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. रमजान महिन्यात मुस्लिम बांधव उपास करतात. उपास सोडण्यासाठी रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जातं. याचंच औचित्य साधून लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने आयोजित केलेल्या या इफ्तार पार्टीमध्ये शेकडो मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. तर यावेळी छोटे रोजेधारक मुलांचा क्लबच्या वतीने सत्कार देखील करण्यात आला. साखरपा येथील कोंडगाव जोयशीवाडी येथील सदरेचा माळ येथे कोंडगावचे ग्रामदैवत श्री गांगेश्वर आणि साखरपा गावची ग्रामदैवत श्री जुगाई देवी यांच्या भेटीचा सोहळा संपन्न झाला. हा सोहळा पाहण्यासाठी शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला. रंगपंचमीच्या दिवशी श्री गांगेश्वर देव तर होळी पौर्णिमेच्या दिवशी या दोन्ही ग्रामदैवत भक्तांच्या भेटीला बाहेर पडल्या. यानंतर सदरेचा माळ जोयशीवाडी या ठिकाणी एकत्र आल्यानंतर हा भेटीचा सोहळा रंगला. ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात या पालख्या नाचवण्यात आल्या. या सोहळ्याला पंचक्रोशीमधील शेकडो भाविक उपस्थित होते.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणातील घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम माझे कोकण.